मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार राज्यातील या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर लागू करण्याबाबत जी निर्गमित झालेला आहे दिनांक 2/2/2024ला, त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य वेतन सुधारणा समिती 2017चा अहवाल खंड 2 मधील वेतन श्रेण्याविषयक व त्या अनुषंगिक शिफारसी लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाकडून दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाने दिनांक 30 जानेवारी 2019 रोजीच्या अधिसूचनेनुसार अधिसूचित केलेल्या नियमातील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच वित्त विभाग परिपत्रक दिनांक 20 फेब्रुवारी 2019 नुसार निर्गमित करण्यात आलेल्या सूचना विचारात घेऊन आवश्यक त्या फेरफारासह आदिवासी विकास विभाग अंतर्गत स्वयंसेवी संस्थांद्वारे चालविण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 13/2/2023 रोजी निर्गमित शासन निर्णयातील सुधारित वेतन स्तर विवरण स्तर अ आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थामार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील अधीक्षक पुरुष व अधीक्षिका महिला या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. सदर सुधारित वेतन स्तर लागू करताना वित्त विभागाच्या दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयातील सर्व अटी व शर्ती सदर संवर्गाला लागू असणार आहेत. राज्य वेतन सुधारणा समितीने केलेली शिफारस शासनाने मान्य केल्यामुळे आदिवासी विकास विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांमधील ज्या संवर्गाला सुधारित वेतन स्तर मंजूर करण्यात येत आहे, यामध्ये अधीक्षक पुरुष व अधीक्षिका महिला संवर्गाला सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन स्तर S8 म्हणजेच 25,500 ते 81,100 मंजूर वेतन स्तर होता. आता समितीने शिफारस केलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर हा S12 म्हणजेच 32,000 रुपये ते 1,15,600 या वेतन स्तरामध्ये सुधारित वेतन स्तर मंजूर करण्यात येत आहे. आणि या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही सुद्धा एक आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.